सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता शशिकांतच्या अंगावरती काळे फेकल्यामुळे शशिकांतचे सर्व अंग चित्र विचित्र झालेले असते आणि त्याच परिस्थितीत अक्षय आता शशिकांतला घरी आणतो. दरवाजात येताच अक्षय म्हणतो की चला मी आतमध्ये सांगतोय, नाहीतर तुम्हाला घरचे सर्वजण भिकारी समजतील. तेव्हा शशिकांत म्हणतो काय बोलतोयस? तर अक्षय म्हणतो हो, त्यासाठीच अगोदर मी तुमची ओळख करून देतो आणि तुमच्या भल्यासाठी हे सर्व सांगतोय. अक्षय म्हणतो की तुमचं तोंड का रंगलंय ना मी ते सांगतोय. तर शशिकांत म्हणतो काहीच गरज नाहीये. तर अक्षय म्हणतो ऐका माझं, आणि पटकन अक्षय आता आतमध्ये पळत जातो. आतमध्ये आता रमाकांत आणि आई आजी बसलेले असताना पटकन अक्षय पुढे येत म्हणतो की आजीबाई, तर तुम्ही घाबरू नका बरं का. लगेच शशिकांत हा आतमध्ये येतो. तेव्हा शशिकांतला त्या अवस्थेत बघताच आई आजी, रमाकांत आणि सीमा सर्वांना खूप हसू येते. तेव्हा हसतच रमाकांत म्हणतो की अरे रंगपंचमी खेळून आलास की काय? तेव्हा शशिकांत म्हणतो की तुला खेळायची का? तर रमाकांत म्हणतो तूच खेळ रे बाबा. तर आई आजी म्हणते अरे काय झालं शशिकांत? तर लगेचच शशिकांत म्हणतो की एवढी माझी काळजी करण्याचा आव आणू नकोस आई, मगाशी तू तू तर माझ्यावर हसलीस. तर आई आजी म्हणते की शशिकांत अरे हसण्यासारखंच दिसतोयस तू. शशिकांत म्हणतो की आई मी तरी काय करू, मी मीटिंगला चाललो होतो पण चार मुलं आली आणि त्यांनी माझी ही अवस्था केली, पाठीमागून काहीतरी चिटकवलेलं सुद्धा आहे. तेव्हा लगेचच आई आजी म्हणते की शशिकांत पण त्या मुलांनी असं का केलं असेल? तर रमाकांत म्हणतो काय म्हणून काय बोलतेस, अगं होळी आली ना जवळ. तर आता रमाकांत म्हणतो की दादाला सुद्धा हे असं करायला आवडतंच ना. तर सीमा पुन्हा हसू लागते. तेव्हा अक्षय म्हणतो की त्यातली त्यात आपले साहेब हे शरीराने मोठे आहेत ना, मुलांनी असे जोराने फुगे फोडले ना. तेवढ्या जान्हवी पळतच तिथे येते आणि शशिकांतकडे बघत म्हणते की अय्या कोण आहे हा माणूस, अय्याजी हे काय आहे? तर अय्याजी आता जान्हवीला खुणावू लागते. तेवढ्यात पाठीमागून आनंद तिथे येतो आणि शशिकांतकडे बघत म्हणतो की ए कोण आहे हा आणि आतमध्ये कसा आला? सिक्युरिटी चल निघ बरं, याला बाहेर काढ. तेव्हा ते ऐकून आता शशिकांतला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता जान्हवी हात करत म्हणते की जाव जाव छुट्टा नाहीये. तर शशिकांत म्हणतो की ये मीच देईल तुला छुट्टी. लगेचच सीमा आता जान्हवीला मंगळसूत्राला हात लावत म्हणते की हे आहे. तेव्हा लगेचच जान्हवी म्हणते की बाबा. ते बघून आता आनंद म्हणतो की आई हे या माणसाने हे असं का करून घेतलं? तेव्हा लगेचच सीमा म्हणते की वाटेत त्यांनी त्यांना मुलांनी पकडलं आणि असा रंग फासला. आनंद म्हणतो की आई हे सर्व खूप डेंजरस आहे बरं का, आणि कुणी हे मुद्दाम नाही करणार. तेवढ्यात आता आई आजी म्हणते की शशिकांत जा बरं आणि स्वच्छ पाण्याने आता तोंड धुवून ये. तेवढ्यात आता आनंद म्हणतो की आजी हा साधा सुद्धा रंग नाहीये, हा साध्या पाण्याने जाणार नाही, त्यासाठी टर्पेंटाईन वापरावं लागेल.
शशिकांत म्हणतो की तुला कसं माहिती रे, तुझं तोंड असंच कुणी रंगवलं होतं का? तर आनंद म्हणतो कमॉन बाबा, मी चित्रकार आहे, मला रंगांचं सगळं माहिती आहे. आनंद म्हणतो की ऐका माझं, तुम्हाला जर हवं असेल तर मी टर्पेंटाईन देतो, माझ्याकडे आहे. तर शशिकांत म्हणतो की एवढंसं दे आणि लगेचच शशिकांत हा तोंड धुवायला जातो. तर इकडे आनंद आणि जान्हवी त्यांच्या बेडरूममध्ये येऊन खूप हसू लागतात. हसतच जान्हवी म्हणते की बेबी किती फनी दिसत होते ते. तर आनंद म्हणतो की I know, मी चुकत असेल कदाचित, पण त्या माणसांनी रमा आणि अक्षयला खूप त्रास दिलाय जानू. जान्हवी म्हणते की जे काही होतं ना ते अगदी मजेशीर होतं आणि बेबी तू हे सर्व कसं मॅनेज केलंस? आनंद म्हणतो की ॲक्च्युली अभिनय महाविद्यालय माहिती आहे ना, तेथील काही मुलं माझे स्टुडंट आहे आणि त्यांना सांगून मी हे सगळं केलंय. तर जान्हवी खूप खुश होती. इकडे आता अक्षय सुद्धा रमाकडे आलेला असतो आणि रमाला म्हणतो की रमा, त्या ठिकाणी तू असायला हवी होतीस. त्या शशिकांत मुकादमाचा चेहरा असा बघण्यासारखा झाला होता ना, विचारूच नको. अक्षय म्हणतो कोणीतरी धावत धावत आलं आणि या शशिकांतच्या तोंडावरती रंगाचा स्प्रे मारला. तर रमा मात्र आता काही बोलत नसते. अक्षय म्हणतो की रमा तुला काय झालं आता? तेवढ्यात आता बॉक्स बघत अक्षय म्हणतो की रमा सगळ्या बारण्या विकल्या का आणि सगळा मुरांबा विकला गेला? तर रमा म्हणते की मला नाही जमणार हे सर्व करायला आणि हे विकायला. अक्षय म्हणतो की का, तुला तर एवढा छान मुरांबा करता येतो. तर रमा म्हणते की मुरांबा करणं आणि रस्त्यावर जाऊन विकणं यातमध्ये खूप फरक आहे. त्यानंतर आता खाली बसत अक्षय म्हणतो की मला माहिती या वेगळ्या गोष्टी आहेत, पण रमा आता आपणच हे सर्व सुरू केलंय ना. रमा म्हणते की अहो तसं नाही, मी शंभर शंभर लोकांचं जेवण केलंय, लोकांच्या घरी घरी जाऊन डबेही द्यायचे आणि त्यांचं जेवणही बनवायची आणि ते पोचवायला मी सायकलवरून लोणावळ्याला सुद्धा गेली. रमा म्हणते की आपण वडापावच्या गाडीवर वडापावसुद्धा विकलाय, पण तिथे लोक स्वतःने त्यांच्या पायाने चालत यायची, पण इथे तर रस्त्यावर ओरडून सर्व विकावं लागतं, तेव्हा मला हे जमणार नाही. रमा म्हणते की खरं तर या परिस्थितीत आपण हे जे काही करतोय ना तो विचार माझ्या डोक्यातून जात नाही. मला असं वाटतंय की लोक मी असं करून काय विचार करताय, आपल्याबद्दल काय बोलतात. रमा म्हणते की माझ्या मनात आणि डोक्यात विचार येतो की लोकांनी जर आपल्याला ओळखलं तर, आणि तेथून जात येत असलेले लोकसुद्धा माझ्याकडे संशयाच्या नजरेने बघत होते. रमा म्हणते त्यांना असं वाटत होतं की मी मुरांबा नाही विकत, त्या बरणीत दुसराच काहीतरी पदार्थ घेऊन विकते. तर आता रा लगेच अक्षय रमाला म्हणतो की रमा या तीन गोष्टी खूप वेगवेगळ्या आहेत, प्रॉडक्ट्स बनवणं, मार्केटिंग करणं यामध्ये फरक आहे. रमा म्हणते की अहो मी तुम्हाला कसं सांगू, हे सर्व करताना मला लाज वाटत होती. रमा म्हणते की खरं तर मला यामध्ये सर्व करण्यामध्ये अशी भीती वाटते की जर मला कोणी बघितलं तर मी मुकादमाची सून आणि तुमची बायको आहे असे लोक म्हणतील आणि त्यामुळे मुकादमाची अजूनच माझ्यामुळे जास्त इज्जत जाईल.
तर आता लगेचच अक्षय पुन्हा रमाला समजावू लागतो आणि म्हणतो की रमा, तू काही काळजी करू नकोस. आता आनंद हा शशिकांतला टर्पेंटाईन देतो आणि त्या टर्पेंटाईनने लगेचच आता शशिकांत हा त्याचे तोंड धुवू लागतो आणि तो रंग काढू लागतो. तर आता शशिकांत ते टर्पेंटाईन चेहऱ्याला लावून म्हणतो की अरे हे काय दिलंस तुम्हाला, याने चेहऱ्यावरती खूप आगही होते. तेव्हा लगेचच आनंद म्हणतो की अहो बाबा, असं काय करताय, टर्पेंटाईन आहे ते, थोडी आग तर होणारच ना आणि त्याचा वास तर येणारच ना. तर आनंद म्हणतो की असं काय करता बाबा, अजून थोडंसं घ्या ना. तर रागाने ओरडत शशिकांत म्हणतो की अरे आता पिऊ का? तर इकडे रमा आता अक्षयला सांगते की तुमचं सगळं बरोबर आहे पण मी हे नाही करू शकत. तर अक्षय म्हणतो की तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे, कष्टातून आता पुढे जाणारी तू मुलगी आहे. तर रमा म्हणते की मला खरंच माहिती नाही पण मला हे नाही जमणार, मी तुम्हाला कसं सांगू. तर तेवढ्यात वहिनी साहेबांचा विजय असो, वहिनी साहेबांचा जय जयकार असो असे म्हणत बंट्या तिथे येतो. तर अक्षय म्हणतो काय झालं? तर लगेच बंट्या म्हणतो की वहिनी साहेबांनी दीडशे रुपयाची बरणी पन्नास रुपयाला विकली. तर लगेचच रागाने रमा ही भूषणकडे हात करत म्हणते की हे सगळे या भूषण दादांमुळे झालं, मला त्यांनी त्या तिकडे मुरांबा विकायला नेलं आणि मोठा भोंगा दिला माझ्या हातात आणि मला ओरडून मुरांबा घ्या मुरांबा घ्या असं म्हणायला लावलं. तर रमा म्हणते की मी सुद्धा घाईघाई गेले आणि या माणसाने मला काही सुचू दिलं नाही. रमा म्हणते की आणि तुम्हाला माहिती आहे का यांनी काय वाक्य तयार केली होती? लगेच रमा उठून म्हणते की खाऊन बघा प्रेमाचा मुरंबा हा, असे वाक्य यांनी तयार करायला लावली होती. तर अक्षय म्हणतो की बरोबर केलंय त्याने, कारण मार्केटिंग स्ट्रॅटेजी तशीच असती. तर आता रमा म्हणते की ही कोणती स्ट्रॅटेजी? रमा म्हणते की अहो मला सगळी लोकं हसत होती आणि लोकांना धमक्या देऊन यांनी मुरांबा विकला. तर भूषण हा खाली मान घालतो तेव्हा अक्षय आता भूषण समोर येतो. अक्षय म्हणतो की अरे भूषण, दे कस्टमर हा देव माणूस असतो आणि तू त्यांना असे बोलत होता का? भूषण म्हणतो की अरे बंट्या, वहिनीला ते काहीही बोलत होते तेव्हा दिली एक रागपट्टी ठेवून. तर लगेच रमा म्हणते की अशी रागपट्टी असते का? भूषण म्हणतो ठीक आहे, वहिनीसोबत मी पुढच्या वेळेस जाणारच आहे, त्यांना एकटीलाच मुरांबा विकू द्या. तर अक्षय म्हणतो की कदाचित ती एकटीच मुरांबा व्यवस्थित विकेल, तिला कुणाची मदतीची गरज नाही आहे वाटतं. तर अक्षय भूषणकडे खुणावत म्हणतो की तिला कुणाच्या मदतीची गरज नाही आहे, तिला एकटीलाच मुरांबा विक विकू दे. आणि रमा विकशील ना तू? तर रागाने रमा म्हणते हो विके विकेन मी. इकडे आता आनंद हा सगळ्यांना घेऊन शशिकांतची कशी त्याने फजिती केली हे सर्वांना सांगतो. तर रमाकांत म्हणतो मला खरं सांगू का, त्याच वेळेस खूप हसायला येत होतं. तर आता आरती आणि जान्हवीसुद्धा खुश झालेले असतात. तर आरती म्हणते की बरोबर केले भाऊजींनी आणि रमा आणि अक्षयला किती त्रास होतो ना. तर लगेचच जान्हवी म्हणते की खरं तर रमाला या अवस्थेत. तर लगेच आनंद हा तोंडावरती बोट ठेवून जान्हवीला खुणावतो. तर आरती म्हणते की काय झालं? तर जान्हवी म्हणते काही नाही काही नाही. तर आता लगेचच जान्हवी म्हणते की आपण त्या सगळ्यांना असं बेजार करू ना का रमा अक्षयला घरात घेण्याखेरीज त्यांच्याकडे काही पर्यायच नाही उरला पाहिजे. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की माझ्याकडे अजून एक प्लान आहे. आणि लगेचच आता तो प्लान आता आनंद सर्वांना सांगतो. इकडे आता अक्षय मुरंबा विकण्यासाठी बाहेर कसं वागायचं, काय काय बोलायचं, काय काय वाक्य बोलायची हे सर्व आता एका नोटबुकवरती रमाला लिहायला लावतो आणि तिची प्रॅक्टिस घेऊ लागतो. तर आता अक्षय म्हणतो की आता रमा तुझी घोषणा केली ना ती थोडीशी कॉमन आहे, पण अशी घोषणा ठासून सांगितली पाहिजे ना आणि केली पाहिजे ना की लोक पळतच आले पाहिजेत. तर अक्षय म्हणतो की एक गोष्ट लक्षात घे, तू ज्यांना पन्नास रुपयांना मुरंबा विकला, तुझी चव बघून जर ते पुन्हा मुरंबा घ्यायला आले तर त्यांना फुकट दे, कारण हे पुण्यातले कस्टमर आहे आणि पुण्यात ते वाटेल ते पैसे देतील चवीसाठी. तेव्हा रमा म्हणते खरंच त्यांना जर चव आवडली आणि मी जर त्यांना उद्या फुकट मुरंबा दिला तर आपण पुन्हा जो मुरंबा स्पेशल बनवू तो ते घेणार का? तर अक्षय म्हणतो की ओबियसली. तर रमा म्हणते की असं जर झालं ना मग आपला मुरंबा सगळ्यात पुण्यातच आपण पसरेल, त्यानंतर आपण छोटे छोटे आता मॉल्स काढू आणि त्यामध्ये वीर मुरंबा विकू, त्यानंतर आपण आपली कंपनी सुरू करू आणि त्यानंतर आपण आपला मुरंबा परदेशातसुद्धा विकू आणि काय म्हणतात ना ते एक्सपोर्ट, तर ते सुद्धा करू. तर लगेच अक्षय रामाकडे बघून टाळ्या वाजवतो. तर आता रमा म्हणते की चला चला उशीर झाला आहे, आता झोपायचा आणि मला थोडासुद्धा उद्यासुद्धा वेळ मिळणार नाही, मला हे सर्व मुरंबा तयार करून उद्या तो वि मिळ विकायचा देखील, तेव्हा मला आता थोडासासुद्धा वेळ वाया घालून चालणार नाही. त्यानंतर आता अक्षय हा रमाला म्हणतो की रमा उद्या जर तू व्यवस्थित मुरांबा विकून घरी आलीस तर मी तुला एक सरप्राईज देईल. तर रमा म्हणते काय? तर अक्षय म्हणतो की सरप्राईज सांगितलं ना मी. तर आता लगेचच रमा खुश होऊन पुन्हा ते अक्षयने दिलेले घोषणाचे वाक्य आता रमा ही प्रॅक्टिस करू लागते.
त्यानंतर आता रमा ही दुसऱ्या दिवशी मुरंबा विकायला आलेली असते आणि रमाने आता ती मुरंब्याची बरणी आपल्या हातात घेतलेली असते आणि अक्षयना दिलेली ती सर्व वाक्य आता रमा ही कस्टमर आणि गिरायकांना सांगू लागते. तर आता काल ज्या बाईंनी मुरंबा घेतला होता त्यासुद्धा मुरंबा घेण्यासाठी आलेल्या असतात आणि रमाकडून त्या मुरंबा विकत घेतात. तर रमा आता मस्तपैकी ॲडव्हर्टाईज करून ते मुरंबा विकत असते. तर झाडाच्या आडून भूषण आणि अक्षय तिथे येऊन रमाची ती सर्व मजा बघतात आणि अक्षय म्हणतो की खरंचच रमाला ते जमलं. तर भूषण म्हणतो की वा वहिनी, आज तुम्ही ते करूनच दाखवलं. तेवढ्यात एक गुंड माणूस तिथे येतो आणि रमाला म्हणतो की या नाजूक हाताने तू मुरांबा विकतेस का? तर रमाला राग येऊन रागाने रमा त्या माणसाच्या कानाखाली मारते. तर आता लगेचच रमाने तिचा स्वाभिमानी जलवा हा त्या माणसाला दाखवलेला असतो. तर आता रमा ही घरी आल्यानंतर अक्षय रमाला कोणते सरप्राईज देणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.